Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
पश्यन्तु कश्चिदं दुःखम्.
भगूर नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक अंतिम टप्प्यात आली असून शिवसेनेच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून येत आहे. शिवसेनेचे उपनेते विजय करंजकर यांच्या नेतृत्वाखाली नगरसेवक पदाच्या सर्वच्या सर्व वीस जागांवर आणि नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार उभे केलेले आहेत. सर्व उमेदवारांना निवडून आणण्यासाठी विजय करंजकर दिवस रात्र एक करत आहेत. त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून शिवसेनेचे सर्व पदाधिकारी तसंच कार्यकर्ते आणि सर्वच्या सर्व उमेदवार एक दिलानं प्रचारात सहभागी होत आहेत. भगूर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि तो अबाधित राहणार. प्रचारादरम्यान मतदारांकडून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद, त्यामुळे आमचे सर्वच्या सर्व एकवीस उमेदवार निवडून येतील असा विश्वास शिवसेनेच्या उमेदवारांसह पदाधिकाऱ्यांना तसंच कार्यकर्त्यांना आहे.
नमस्कार, मी निमिष द्वारकानाथ झंवर, प्रभाग क्रमांक चार, भगूर नगर परिषदेसाठी उमेदवारी करतो आहे. तसेच आमचे सर्व सहकारी वीस उमेदवार नगरसेवकासाठी व नगराध्यक्षासाठी अनिताताई करंजकर हे विजय आप्पा करंजकर यांच्या नेतृत्वाखाली भगूर नगरपालिकेचं इलेक्शनला सामोरे जात आहे. तरी आमचं सर्वांचं चिन्ह फक्त एकच आहे, गोंधळ कुठंच ठेवू नका, फक्त धनुष्य पहा आणि धनुष्याला पाहून मतदान करा. इतरांसारखे आमचे तीन तीन चार चार चिन्ह नाही, आमचा चिन्ह फक्त एकच, धनुष्यबाण धनुष्यबाण धनुष्यबाण.